झोहो हे नाव आपण सगळ्यांनीच ऐकलं असेल, बरोबर? कदाचित रोजच्या कामात त्यांचं सॉफ्टवेअरही वापरत असू. पण या चार अक्षरी नावाच्या मागे नक्की काय आहे? हा फक्त एक ब्रँड आहे की त्यामागे एक संपूर्ण विचारसरणी, एक वेगळं तत्वज्ञान दडलेलं आहे? चला, आज याचाच उलगडा करूया. तर सर्वात पहिला आणि महत्त्वाचा प्रश्न, झोहो हा शब्द आला कुठून? या नावाचा नेमका अर्थ काय आहे? या नावाच्या जन्माची गोष्ट खरं तर कंपनीच्या एका मोठ्या व्यावसायिक बदलामध्ये लपलेली आहे. ही गोष्ट समजून घेण्यासाठी आपल्याला थोडं मागे जावं लागेल, थेट 1996 साली. तेव्हा ही कंपनी ॲडव्हेंटनेट या नावाने ओळखली जायची आणि त्यांचं काम होतं नेटवर्क मॅनेजमेंटवर लक्ष केंद्रित करणं. पण 2000 साल उजाडलं आणि त्यांनी एक मोठा निर्णय घेतला. आपला मोर्चा छोट्या व्यवसायांसाठी क्लाउड सॉफ्टवेअर्स बनवण्याकडे वळवला. आणि इतक्या मोठ्या बदलासाठी साहजिकच एका नव्या नावाची, एका नव्या ओळखीची गरज होती. आणि इथेच एंट्री होते सोहो या शब्दाची. सोहो म्हणजे स्मॉल ऑफिस, होम ऑफिस, म्हणजे लहान कार्यालय आणि घरातून चालणारे व्यवसाय. आणि हेच कंपनीचं नवं लक्ष होतं. कल्पना खरंच खूप साधी पण एकदम प्रभावी होती. कंपनीने सोहोमधला फक्त पहिला एस बदलून तिथे झेड टाकला आणि तयार झालं झोहो हे नाव. हे नाव ऐकायला एकदम आकर्षक वाटत होतं, लक्षात ठेवायलाही सोपं होतं आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या नावाचं डोमेन नेम उपलब्ध होतं. तर शब्दाशः बोलायचं झालं तर झोहोचा सुरुवातीचा अर्थ होता स्मॉल ऑफिस. पण आज झोहोचा अर्थ नावापुरता मर्यादित राहिलेला नाही, तो खूप मोठा झालाय. आता आपण त्याच्या तांत्रिक बाजूकडे वळूया आणि ही गोष्ट प्रत्येक व्यवसाय मालक, अकाउंट्स हेड आणि स्टोअर मॅनेजरसाठी खूप महत्त्वाची आहे. जरा विचार करा, बऱ्याच कंपन्यांमध्ये सेल्ससाठी एक वेगळं सॉफ्टवेअर असतं, अकाउंटसाठी दुसरं आणि कम्युनिकेशनसाठी तिसरंच काहीतरी. या सगळ्यांमध्ये माहितीची देवाणघेवाण करणं म्हणजे एक मोठी डोकेदुखी असते. कामात अडथळे येतात आणि महत्त्वाचा वेळ वाया जातो. झोहोने बरोबर याच समस्येवर एक जबरदस्त उपाय शोधलाय. त्यांनी एक अशी एकीकृत प्रणाली, म्हणजे एक युनिफाईड सिस्टम तयार केली आहे, जिथे सेल्स, फायनान्स, मार्केटिंग सगळं काही एकाच छताखाली एकमेकांशी जोडलेलं आहे. आणि हे ते कसं करतात? तर त्यांच्याकडे एक दोन नाही तर तब्बल 55 पेक्षा जास्त ॲप्लिकेशन्स आहेत. आणि हा फक्त एक आकडा नाहीये, तर हीच ती ताकद आहे ज्यामुळे झोहो स्वतःला अभिमानाने बिझनेससाठी ऑपरेटिंग सिस्टम म्हणवतं.
आणि गंमत म्हणजे हे 55पेक्षा जास्त ॲप्लिकेशन्स वेगवेगळे तुकडे नाहीत, तर ते एकाच मोठ्या मशीनचे भाग आहेत. विचार करा, सेल्स टीमने एखादी डील फायनल केली की ती माहिती आपोआप अकाउंट्स विभागाला कळते, लगेच इन्व्हॉइस तयार होतो. स्टोअर विभागाला कळतं की कोणता माल पाठवायचा आहे आणि मग स्टॉकसुद्धा आपोआप अपडेट होतो. सगळं काही एका क्लिकवर, एकाच प्लॅटफॉर्मवर. यामुळे खरेदी, विक्री आणि कंपनीची सगळी ऑपरेशन्स हाताळणं प्रचंड सोपं आणि कार्यक्षम होतं.
आता आपण झोहोच्या अर्थाच्या सगळ्यात खोलवरच्या थराकडे जातोय, त्यांचं अनोखं व्यावसायिक तत्वज्ञान. हीच ती गोष्ट आहे जी त्यांना बाकीच्या सगळ्यांपासून पूर्णपणे वेगळं ठरवते.
ही खास दृष्टी आहे कंपनीचे CEO Shridhar Vembu यांची. त्यांची हीच विचारसरणी झोहोला एक वेगळी ओळख देते. त्यांच्याच शब्दात सांगायचं झालं तर,
झोहोची सगळ्यात मोठी ताकद म्हणजे बूटस्ट्रॅपिंग. आता याचा सोप्या भाषेत अर्थ काय? तर त्यांनी आजपर्यंत कोणत्याही बाहेरच्या गुंतवणूकदारांकडून म्हणजे व्हेंचर कॅपिटलिस्टकडून एक रुपयासुद्धा घेतलेला नाही. ही पूर्णपणे एक खाजगी कंपनी आहे, जी फक्त स्वतःच्या ग्राहकांना उत्तर द्यायला बांधील आहे.
याचा परिणाम काय होतो? परिणाम खूप मोठा आहे. त्यांना शेअर बाजाराच्या किंवा दर 3 महिन्यांनी येणाऱ्या निकालांच्या दबावाखाली काम करावं लागत नाही. जिथे इतर कंपन्या अल्पकालीन नफ्याच्या मागे धावतात, तिथे झोहो शांतपणे दीर्घकालीन आणि शाश्वत विकासावर लक्ष केंद्रित करू शकते. हीच त्यांची खरी ताकद आहे.
चला, आता एका अशा महत्त्वाच्या पैलूंबद्दल बोलूया, ज्याकडे सहसा कोणाचं लक्ष जात नाही, पण त्याचा थेट फायदा आपल्याला म्हणजे वापरकर्त्यांना होतो.
हे गणित अगदी सोप्पं आहे. झोहोवर दर तिमाहीत प्रचंड नफा कमवण्याचा कोणताही दबाव नसल्यामुळे त्यांना ग्राहकांचा डेटा विकून पैसे कमवायची गरजच भासत नाही. त्यांचं व्यवसाय मॉडेल सरळ आहे. ग्राहक सॉफ्टवेअरसाठी पैसे देतात आणि त्या बदल्यात कंपनी त्यांचा डेटा पूर्णपणे खाजगी आणि सुरक्षित ठेवते. इतकंच नाही, तर त्यांचे स्वतःचे डेटा सेंटर्स आहेत, म्हणजेच ते ॲमेझॉन किंवा मायक्रोसॉफ्टसारख्या कंपन्यांवर अवलंबून नाहीत. तर या सगळ्या थरांना जेव्हा आपण एकत्र जोडतो, तेव्हा झोहोची एक परिपूर्ण ओळख तयार होते. चला, एकदा पटकन आढावा घेऊया.
ऐतिहासिकदृष्ट्या पाहिलं तर झोहो हे नाव स्मॉल ऑफिस स्लॅश होम ऑफिस म्हणजेच SHO या संकल्पनेतून जन्माला आलं. ही त्यांच्या प्रवासाची सुरुवात होती.
तांत्रिकदृष्ट्या बोलायचं झालं तर झोहो म्हणजे व्यवसायासाठी एक अशी एकत्रित ऑपरेटिंग सिस्टम, जी सगळी कामं एकाच छताखाली आणते आणि सोपी करते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तात्विकदृष्ट्या झोहो हे स्वातंत्र्य, दूरदृष्टी आणि ग्रामीण भागाच्या विकासाचं एक शक्तिशाली प्रतीक आहे.
आणि शेवटी हाच एक मोठा प्रश्न आपल्या मनात उभा राहतो. आजच्या या जगात जिथे प्रत्येकजण झटपट नफ्याच्या मागे धावतोय, तिथे झोहोसारखं स्वातंत्र्यावर आणि दूरदृष्टीवर चालणारं हे मॉडेल भविष्यातील व्यवसायांसाठी एक नवीन दिशा तर ठरवत नाहीये ना?